महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा. मेट्रो रेल कॉर्पोरेशनमध्ये विविध पदांसाठी भरती सुरू. आपण डी एम आर सी भरती दोन हजार चोवीस त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. डी एम आर सी भरती यांना सुरुवात करण्यात आलेली आहे. तुम्हाला नोकरी करायची असेल तर ही एक चांगली सुवर्णसंधी असणार आहे. येथे तुम्हाला चांगल्या पगाराची नोकरी मिळणार आहे. जर तुम्ही एका चांगल्या पगाराची नोकरी शोधत असाल आणि तुम्ही दहावी पास किंवा डिप्लोमा झालेला असाल तर तुम्हाला मित्रांनो, मेट्रो रेल कॉर्पोरेशन यांच्या अंतर्गत तुम्हाला येथे चांगली सुवर्णसंधी उपलब्ध होणार आहे. दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशन भरती दोन हजार चोवीस असे असणार आहे. भरती विभाग हा मेट्रो विभागामध्ये तुम्हाला नोकरी भेटणार आहे. पदाचे नाव हे पर्यवेक्षक व तंत्रज्ञ असे असणार आहेत. उपलब्ध पदसंख्या एकूण रिक्त जागा तेरा जागांसाठी भरण्यात येणार आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता आवश्यक शैक्षणिक पात्रता तुम्हाला दहावी पास असणे गरजेचे असणार आहे व I T I pass किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठामधून तुम्ही पदवी केलेली असणे गरजेचे असणार आहे. नोकरीचे ठिकाण हे दिल्लीमध्ये असणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार आहेत. दर महिन्याला पगार हा वेगवेगळ्या पदानुसार तुम्हाला दिला जाणार आहे. वयोमर्यादा ही बावीस ते चाळीस वय वर्ष असणे गरजेचे असणार आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता हा कार्यकारी संचालक, दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड, भवन, फायबर ब्रिगेड बाग, खंबा रोड, नवी दिल्ली येथे असणार आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.